उर्फ गौरव अविनाश तुपे. आलेल्या सर्व पत्रकार बंधू भगिनींचे मी मनापासून इथे आभार व्यक्त करतो. कालच माझा मूळ राष्ट्रवादी पक्षात शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या उपस्थितीत शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश झाला. हा प्रवेश खूप काही सांगून गेला. हडपसरची दिशा ठरवण्यासाठी मी आपल्याला इथं तुमच्या माझ्या वाटचालीसाठी आणि इथून माझं काय काय काही गोष्टी झाल्या, काय करणार आहे यासाठी आपल्याला विनोद विनंती केली, त्या मान देऊन आपण आला त्याचं आपलं सर्वांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. खरं तर गेली दोन हजार सात पासून जवळपास तीन टर्म महानगरपालिकेचं काम मी पक्षाचं करत आलो. महानगरपालिकेचे जे जे पक्षांनी उमेदवार दिले ते निवडून आणण्यात काही खारीचा वाटा माझा व माझा तरुण सर्व सहकाऱ्यांचा राहिला. महानगरपालिकेची एक पोटनिवडणूक झाली. स्वर्गीय कैलासवासी चंचलाताई कोदरे यांच्या निर्णयाने जी पोटनिवडणूक झाली त्याच्यामध्ये पूजाताई कोदरे यांना निवडून आणण्यासाठी खारीचा वाटा उचललो. त्याचप्रमाणे पक्षाने दिलेले दोन टर्म आमदारकी ते मतदारसभा मतदारसंघ इथं झाला. त्याच्यामध्ये इरारेने पुढे होऊन सर्व सर्व परिसरातील तरुणांना संघटित करून मोठ्या प्रमाणावरती पक्षाचा उमेदवार निवडून आणण्यासाठी जेवढं काही प्रयत्न करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न केला. यामध्ये प्रामुख्याने मांजरी सारखा भाग मी माझ्या सर्व तरुण सहकाऱ्यांच्या विश्वासावर घेतला आणि तो पेरला, त्याचं मताधिक्यात रूपांतर करून दिलं. साधारण पाचशे मताचं लीड आम्ही फक्त त्यावेळेचे उमेदवार योगेश अण्णा टिळेकर यांचं लीड तोडून पाचशे मताचं लीड आम्ही दिलं. हे सर्व तरुण सहकाऱ्यांमुळे शक्य झालं. संयुक्त महाराष्ट्राच्या शरदचंद्र पवार साहेबांच्या पुरोगामी विचाराला पहिल्यापासूनच, जसं लहानपण जन्मल्यापासून ते आतापर्यंत साहेबांच्या विचाराने प्रभावित झालो, त्याच विचाराला कुठंतरी आपण बांधील राहू, एकनिष्ठ राहू यासाठी मध्ये मध्ये पक्ष ज्यावेळेस फुटी झाली तरी स्थिर राहून पक्षाचं काम केलं. कुठेही दुसऱ्या पक्षात न जाता आहे त्याच पक्षात राहून पक्षाचा उमेदवार पक्षाचा उमेदवार उमेदवार निवडून आणण्याचं काम केलं. आजही पवार साहेबांच्या विचाराला, पवार साहेबांच्या धोरणाला, पवार साहेबांमुळे आज हडपसरचा विकास झालेला आहे याचा मी मगरपट्टा सिटी असू द्या, अंगोरा टाउनशिप असू द्या किंवा हडपसर भागाचा जो विकास झालाय तो पवार साहेबांच्या दूरदृष्टीमुळे झाला. पवार साहेबांमुळे इथं I T company आली, मोठ्या प्रमाणात रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या. I T कंपनीतल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांपासून ते साध्या पाटबंधारे खात्याशी समन्वय साधून चांगल्या पद्धतीचे रोड झाले तर निश्चितच हडपसरची वाहतूक समस्या सोडवण्यासाठी मदत होईल. पाण्याची लाईन या कालच प्रशांतदादांनी सभेत सांगितलं की तीन टी एम सी मी मुळशी धरणातनं पाणी आणण्याचा प्रयत्न करेन. या सत्तेच्या चांगल्या गोष्टी हडपसरसाठी, हडपसरच्या लोकांसाठी उपयोगी पडतील, या आम्ही माध्यमातून तो प्रयत्न करू. सर्व माझ्या सहकारी, माझ्या कुटुंबातले सर्व बाकीचे वडीलधारी मंडळी, माझे मित्र परिवार, माझ्या जे काही जडणघडण झाले, माझा कोणच कार्यकर्ता नाही, माझे सर्व मित्र परिवार आहेत. यांच्या मित्र परिवाराच्या सर्व तरुण शक्तीवरती आणि ज्येष्ठांच्या आशीर्वादावरती जे काही मी आतापर्यंत पोहोचलोय ते त्यांच्या सर्वांच्या सहभागाने पोहोचलो. सर्व मांजरीपासून कात्रजपर्यंत सर्व मतदारांना विनंती करतो की महाविकास आघाडीचे आदरणीय पवार साहेब असू द्या, राहुलजी गांधी असू द्या, उद्धव ठाकरे असू द्या, यांनी दिलेल्या महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार श्री प्रशांतदादा पवार यांना मोठ्या ठिकाणी ठिकाणी मतदान, प्रशांतदादा जगताप यांना मोठ्या नागरिकांना नम्र आवाहन करतो की महाविकास आघाडीचे सन्माननीय नेते आदरणीय पवार साहेब, आदरणीय राहुलजी गांधी, आदरणीय उद्धवजी ठाकरे यांनी दिलेले पक्षाचे श्री प्रशांत सुदाम जगताप यांना दोन नंबर घाटात बटनावरील बटन आपण दाबून तुतारी वाजवणाऱ्या मनुष्यासमोर आपलं बहुमत मत द्यावं आणि त्यांना मोठ्या मताधिकाने निवडून द्यावं, एवढीच मी आपल्याला आपल्या माध्यमातून जाहीर सर्व नागरिकांना विनंती करतो.